मुंबईच्या नाईक करंडे त्यांचा पाच वर्षाचा मुलगा, त्याच्या पायाला सेप्टिक झालेला आणि अख्खा पाय त्याचा तो खराब होत होत होता.
हं. हं. अच्छा.
आता शेवटी तो पाय जर कापला नाही तर ते सेप्टिक संबंध शरीरामध्ये जाणार आणि त्या पोराचा जीव जाणार. ते जेव्हा त्यांच्या लहान पोराच्या वडिलांना सांगितलं गेलं त्या ते अगदी खूप घाबरले. हे जे नाईक करंडे कुटुंब जे आहे Akkalkot महाराजांना येऊन ते तिथे भेटले आणि ते महाराजांना बघितल्या बघितल्या त्यांना रडू कोसळलं.
हं.
अरे म्हणे रडतोस काय, बरा आहे हा पाय. तर त्यांनी सांगितलं, डॉक्टरांनी सांगितलं पाय कापावं लागणार, काय करू नको म्हणे. तो बघ समोर हत्ती मुततोय, बघ बघ बघ, त्याची ती माती जी ओली आहे ती जमव, ती जमव, तुझ्या घरी घेऊन जा आणि त्याचा रोज लेप लावत जा.
बरं.
आता आजच्या दिवसाचं सेप्टिकचे केसेस असे असतात की डॉक्टर आपल्याला सांगतो की त्याच्यामध्ये धुळीचा कण सुद्धा जाऊन देऊ नका, गेलं तर सगळी अख्खी केसच बिघडेल.
हो.
ही जी गोष्ट सांगतोय तुम्हाला साधारण दीडशे वर्षापूर्वीची.
पूर्वीचे.
त्यांनी तिथली ती माती गोळा केली, रोज त्याचा लेप त्या लहान पोराच्या पायावर लावायचा. आश्चर्य असं की ते पाय व्यवस्थित तिथे बरा झाला.
बरं.
जो पाय त्या डॉक्टर्स लोकांनी कमिटी फॉर्म करून सांगितलेलं पाय कापावा लागणार, तो पाय पूर्णतः बरा झाला. त्याच्यानंतर डॉक्टरची अपॉइंटमेंट होती म्हणून ते गेले तिथे. त्या माणसाचं नाव डॉक्टर टॉड. त्यांनी तो पाय तपासला, ते म्हणाले अरे हे कसं काय शक्य आहे, ते शक्यच नाही.
हां.
अशक्य हि शक्य करतील Swami.